अरे काय सांगू यार, आज माझं घड्याळच हरवलं. ते चालत होतं का? हो. मग ते चालतच कुठेतरी निघून गेलं असणार.
बाई, तुमच्या नवऱ्याच्या सगळ्या टेस्ट झाल्यात आणि सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेत. काही कळत नाही नेमकं यांना काय झाले ते.
अहो, मग ते पोस्टमार्टम का काय असतं ते तरी करून बघा ना मग एकदा. तुम्ही मला सारखं सारखं सॉरी सॉरी असं म्हणत जाऊ नका.
का?
भांडायचा सगळा मूडच खराब होऊन जातो.
हे बघ, एका संशोधनानुसार जर पुरुष एका वर्षात 15,000 शब्द बोलत असतील तर बायका 30,000 शब्द बोलतात.
हो, बरोबरच आहे. नवऱ्याला एक गोष्ट दोनदा सांगावी लागते.
काय म्हणालीस?
बघितलं, परत सांगावं लागणार. जर तुम्हाला 1 करोडची लॉटरी लागली आणि त्याच दिवशी मी किडनॅप झाली आणि किडनॅपरने 1 करोड मागितले तर तुम्ही काय कराल?
ते सगळं ठीक आहे, पण एका दिवशी दोन दोन लॉटऱ्या कशा लागतील? डार्लिंग, आजपासून आपण एका ताटात जेवूया का?
का हो, एकदम एवढं प्रेम?
डोंबलाचं लावलंय प्रेम, तेवढंच एक ताट कमी घासावं लागेल. काय ग, लग्नाच्या दिवशी नवरदेवाला घोड्यावर बसवण्यापेक्षा गाढवावर का नाही बसवत?
काय हो, तुम्हाला एवढी छोटीशी गोष्ट पण कळत नाही? कारण नवरी दोन दोन गाढवांना पाहून बेशुद्ध होऊ नये म्हणून.
बंड्या, तू काल शाळेत का नाही आलास?
गुरुजी, काल मी पडलो आणि लागलो.
अरे, कुठे पडलास आणि कुठे लागलं?
काल रात्री मी पलंगावर पडलो आणि माझा डोळा लागला.
काय रे, वर्गात डुलका देतोस?
नाही गुरुजी, गुरुत्वाकर्षणानं डोकं खाली पडतंय.
बंड्या, मी आता काही प्रश्न विचारला की तू त्याचं उत्तर पटकन द्यायचं, काय?
हो सर.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण?
पटकन. जानू, माझ्यासाठी ताजमहल बनवशील का? जानू, मीच बिना प्लास्टरच्या घरात राहतो आणि तुझ्यासाठी ताजमहल. बंड्या, आज काय शिकवले शाळेत? लिहायला शिकवले. अरे वा, छान. काय लिहिले? काय माहित, अजून वाचायला नाही शिकवले.